हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गेल्या सात ते आठ महिन्यापासून आपण पीक विम्यासंदर्भात एक वेगवेगळे व्हिडिओ बघत आलेलो आहे आणि एकही व्हिडिओचा आतापर्यंत फायदा झालेला नाही. कारण बहुतेक शेतकऱ्यांचे कमेंट असतात की आम्हाला Pik vima हा मिळालेला नाही, आमच्यापर्यंत Pik vima हा पोहोचलेला नाही किंवा अद्याप सुरुवातच झालेली नाही. तर असं काही पण नाही, तर सुरुवात ही झालेली आहे आणि बहुतेक ठिकाणी Pik vima हा थोड्या का होईना प्रमाणामध्ये वाटपसुद्धा झालेली आहे. परंतु आता पी ज्या शेतकऱ्यांना Pik vima मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांचा विश्वास बसत नाही आहे. तर त्या शेतकऱ्यांनीसुद्धा आपलं जी प्रोसेस आहे ती पूर्ण करा आणि Pik vima घेण्यास तयार राहा. तर आज आपल्या ब चौतीस जिल्ह्याची आपल्यासमोर अपडेट आहे. तर या चौतीस जिल्ह्यासाठी आता क या अगोदर Pik vima कंपन्यांकडून Pik vima होता, परंतु आता Pik vima कंपन्या Pik vima देण्यास नकार दिलेला आहे. तर हाच Pik vima आता केंद्र सरकारच्या मार्फत आणि राज्य सरकारच्या मार्फत आपल्याला थेट न्यायालयामधून देण्यात येणार आहे. तर त्यासाठी चौतीस जिल्हे हे पात्र आहे. तर या चौतीस जिल्ह्यांसाठी एकशे सतरा कोटी ऐंशी लाख एकसष्ट हजार इतका हा Pik vima मंजूर झालेला आहे आणि तो येत्या दोनच दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा Pik vima जमा करण्यात येणार आहे. तर त्या Pik vima कोणत्या जिल्ह्यांसाठी आहे किंवा किती शेतकरी पात्र आहे, त्या शे शेतकऱ्यांना हेक्टरी किती मिळणार आहे, त्याचबरोबर कोणत्या पिकांसाठी पात्र आहे. तर आपण बघतच आहे की सरासरी दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस यामध्ये पडलेला पावसाचा खंड किंवा झालेली अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती शेती पिकाचे नुकसान झालेलं आहे आणि आता याच नुकसानीसाठी याच पार्श्वभूमीवरती आता सरकारने Pik vima हा वाटप सुरुवात केलेली आहे. परंतु अद्यापही बहुतेक जिल्हे हे पीक विम्यापासून वंचित आहे आणि आता ते सुद्धा हळूहळू या शेतकऱ्यांना सुद्धा Pik vima हा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया ब चौतीस जिल्ह्यांची माहिती. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील चो चौतीस जिल्ह्यांसाठी वाटपाचा दुसरा टप्प्यातील माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर. तर या अहमदनगरमध्ये ऐंशी हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या दुसऱ्या टप्प्यातील Pik vima हा वाटप केला जाणार आहे. त्यानंतर नाशिक, तर या नाशिक जिल्ह्यातसुद्धा एक्क्याऐंशी हजार पाचशे नव्वद शेतकरी हे दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र झालेले आहेत. त्यानंतर चंद्रपूर, तर या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊ हजार सहाशे पंचवीस ते हे या पिकांचा माध्यमातून जवळजवळ या शेतकऱ्यांना हा Pik vima देण्यात येणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर, तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे चोवीस चोवीस शेतकऱ्यांना Pik vima मिळालेला आहे आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा एक हजार अडतीस शेतकऱ्यांना Pik vima मिळणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे पाचवा जिल्हा तो म्हणजे जालना. तर या जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा दुसऱ्या टप्प्यात Pik vima वाटपासाठी तीन लाख पंधरा हजार शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांना या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच Pik vima वाटप करण्यात येणार आहे. आणि त्यानंतरचा जो जिल्हा आहे सहावा जिल्हा तो म्हणजे गोंदिया. तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊशे सोळा शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लाख त्रेचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव शेतकरी हे या दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. सातारा जिल्ह्यात आठशे बत्तीस शे शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये अद्याप एक रुपयासुद्धा पीक विमा हा जमा झालेला नव्हता, परंतु आता या वाटपामध्ये छत्रपती संभाजीनगर या जिल ज नगरमधील सुद्धा दोन लाख एक हजार आठ दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे पालघर, सॉरी तालुका तालुका जिल्हाच. त्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये एकशे सत्तर शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि त्यानंतर रायगड, तर रायगडमध्ये सुद्धा एकशे नऊ शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम. तर वाशिममध्ये सुद्धा एक लाख सहाशे सॉरी पासष्ट शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख पस्तीस हजार सातशे एक्कावन्न शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार सातशे सोळा शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि सांगो सांगली जिल्ह्यात सुद्धा तीन लाख नऊ हजार शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि यवतमाळ, तर यवतमाळ जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकरी हे पात्र झालेले आहे. म्हणजे दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा घेण्यासाठी हे शेतकरी पात्र झालेले आहे. आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या दोन दिवसामध्ये हा पीक विमा जमा केला जाणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख पंधरा हजार शेतकरी एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार नव्याण्णव शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि या शेतकऱ्यांना सुद्धा आता थेट न्यायालयामधून पीक विमा हा देण्यात येणार आहे. त्यानंतर धाराशिव, तर धाराशिव जिल्हा सुद्धा हा असाच होता की ज्यामध्ये सुद्धा पीक विमा हा अद्यापही जमा झालेला नव्हता, परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पाच लाख एकोणपन्नास हजार सोळा शेतकरी हे पात्र झालेले आहेत. त्यानंतर लातूर, तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चार लाख वीस हजार सोळा शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्यानंतर परभणी, तर परभणी जिल्ह्यात सुद्धा चार लाख नव्वद हजार आठशे शहाऐंशी शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा. तर वर्धा जिल्ह्यात सुद्धा सतरा हजार तीनशे शहाण्णव शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्याचबरोबरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तेरा हजार सत्त्याऐंशी शेतकरी हे पात्र झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की पूर्ण जिल्ह्याची नावं ही एकसारखी सांगायला पाहिजे होती, तर बहुतेक शेतकऱ्यांची कमेंट असते की पूर्ण जिल्ह्यांची नावं तर सांगितली, पण तुम्ही अगोदर बोलले होते की हेक्टर इतका मिळणार आहे किंवा एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. त्यासाठी ही सविस्तर माहिती मी आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. म्हणजे प्रत्येकी जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र झाले आणि त्या शेतकऱ्यांना किती Pik vima हा भेटलेला आहे. तर त्याचबरोबर हिंगोली, तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस शेतकरी हे पीक विम्यासाठी म्हणजे दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र झालेले आहेत. त्याचबरोबर अकोला, तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख सातशे चोवीस शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्याचबरोबर धुळे, तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा बत्तीस हजार एकतीस शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तर पुणे, तर पुणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन हजार चारशे चौतीस शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि त्याचबरोबर ठाणे, तर ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार तीनशे एक शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि त्याचबरोबर रत्नागिरी, तर रत्नागिरीचा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा पा-, चार हजार एकसष्ट शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्याचबरोबर नांदेड, तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाच लाख शेतकरी हे बीड पात्र झालेले आहे. त्याचबरोबर बीड, तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आठ लाख तेरा हजार शेतकरी हे पात्र झालेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो राज्यातील चौतीस जिल्ह्यांची दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा वाटपासंदर्भामध्ये आपण सविस्तर अपडेट बघितलेली आहे. म्हणजेच किती शेतकरी पात्र झालेले आहे, तर त्या शेतकऱ्यांना हेक्टर किती मिळणार आहे, म्हणजेच किती रक्कम त्यांची ही जमा झालेली आहे. तर त्याचबरोबर यामध्ये हेक्टरी जर आपण विचार केला तर या जिल्ह्यामध्ये हेक्टरी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा जमा केला जाणार आहे. तर तो कोणत्या पिकांसाठी जमा केला जाणार आहे याची आपण आता माहिती बघणार आहोत. तर त्यामध्ये जो पी पहिलं पीक जे आहे ते म्हणजे सोयाबीन. तर या सोयाबीन पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. येलो मोजॅक असेल किंवा इतर रोगाच्या प्रादुर्भावामुळे सोयाबीन पिकाची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे. त्यामुळे आता राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून या सोयाबीन पिकासाठी सुद्धा आता हा पीक विमा मंजूर केलेला आहे. तर त्यानंतर जो पुढचं जे पीक आहे ते म्हणजे कापूस, तूर, मूग, उडीद, तर काही जिल्ह्यातील कांदा या सर्व पिकांचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. यात सोयाबीनसाठी पाच हजार पाचशे ते वीस हजारपर्यंत पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या दोन दिवसामध्ये जमा केला जाणार आहे. आणि इतर पिकांचा जो पीक विमा आहे तो चार ते पाच हजार इतका जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो राज्यातील चौतीस जिल्ह्यांची दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्यासंदर्भाची अपडेट आपण आज बघितलेली आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर भावांनो चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन अपडेट समोर, तोपर्यंत धन्यवाद.